Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. मैत्रिणींनो, संक्रांतीसाठी जर तुम्ही काळ्या रंगाची साडी नेसणार असाल तर या एका कलरच्या साडीवर तुम्ही अनेक ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मॅचिंग करून वेअर करू शकतात. तर ते कोणत्या कलरचे ब्लाऊज आहेत तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला कलर आहे पिंक. ब्लॅक विथ पिंक हे कलर कॉम्बिनेशन अतिशय क्लासी लुक देणारे आहे. तसेच आपला हा लुक चार चौघींमध्ये उठावून देखील दिसतो. दुसरा कलर आहे ग्रीन. ग्रीन विथ ब्लॅक हा कलर ब्लॅक साडीवर खूप सुंदर दिसतो. असा कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज तुम्ही ब्लॅक कलरच्या साडीवर ट्राय करून बघा, खूपच सुंदर दिसाल. तिसरा कलर आहे रेड. ब्लॅक विथ रेड हा कॉम्बो एव्हरग्रीन आहे, कारण दोन्ही कलर उठावदार दिसतात. तुम्ही वेल्वेटचा लाल कलरचा ब्लाऊज देखील या ब्लॅक कलरच्या साडीवरती ट्राय करू शकतात, अतिशय आकर्षक दिसाल. चौथा कलर आहे गोल्डन. ब्लॅक विथ गोल्डन हा लुक देखील अतिशय आकर्षक दिसतो. तसेच आपल्याकडे एक तरी गोल्डन कलरचा ब्लाऊज हा असतोच, तर तुम्ही तो नक्की ट्राय करून बघा. तसेच ब्लॅक कलरच्या साडीवरती गोल्डन कलरचा ब्लाऊज वेअर केल्याने आपल्याला ट्रेडिशनल असा लुक देखील मिळतो. यावरती तुम्ही गोल्डन कलरची ज्वेलरी देखील ट्राय करू शकतात, अतिशय सुंदर दिसाल. पाचवा कलर आहे व्हाईट. ब्लॅक विथ व्हाईट हा लुक क्लासी आणि स्टायलिश दिसतो. हे कॉम्बिनेशन तुम्ही संक्रांतीला ट्राय करू शकतात, तसेच इतर वेळी देखील ट्राय करू शकतात. तुम्हाला नक्कीच पार्टीवेअर असा लुक मिळेल. सहावा कलर आहे ग्रे. ब्लॅक विथ ग्रे हे कॉम्बिनेशन देखील अतिशय सुंदर दिसते. यावरती तुम्ही ऑक्साईड ज्वेलरी ट्राय करू शकतात, यामुळे तुमचा लुक हा अतिशय क्लासी दिसतो. सातवा कलर आहे ब्लॅक. ब्लॅक कलरच्या साडीवरती ब्लॅक कलरचा ब्लाऊज देखील तुम्ही वेअर करू शकतात, फक्त यावरती ऑक्साईड ज्वेलरीज उठावून दिसेल. तर तुम्ही असे कॉम्बिनेशन देखील ट्राय करून बघा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही प्रिंटेड ब्लाऊज देखील या ब्लॅक कलरच्या साडीवरती ट्राय करू शकतात, खूपच छान दिसाल. तर हे होते ब्लाऊज जे तुम्ही काळ्या कलरच्या साडीवरती घालू शकतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.